धावडा येथील डोंगराळ भागात बेवारस सोडून दिलेले तीन ट्रॅक्टर पारध पोलिसांनी घेतले ताब्यात. भोकरदन तालुक्यातील धावडा फतेपूर रस्त्यावरील डोंगरातील जंगलात कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी मोठमोठ्या गवतात चोरून आणलेले दोन फार्मट्रेक व एक स्वराज ट्रॅक्टर अज्ञात चोरट्यांनी चोरून आणून सोडून पसार झाले असून त्या परिसरात जनावरे चरणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास हे ट्रॅक्टर बेवारस स्थितीत दोन दिवसापासून दिसल्याने त्यांनी पारध पोलिसांना याची माहिती दिल्याने पारध ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली धावडा पोलीस बीट जमदार प्रदीप सरडे यांनी जंगलातील त्या ठिकाणी जाऊन सदर तिन्ही ट्रॅक्टर ताब्यात घेऊन पारध पोलीस स्टेशनला नेले असून त्यात एक फार्मट्रेक ट्रॅक्टर नवा शोरूमचा असून दोन जुने आहे. सदर तिन्ही ट्रॅक्टरला नंबर प्लेट नाहीत. हे बेवारस ट्रॅक्टर चोरीचे आहे की दुसरं काही प्रकार आहे हे ते दिशेने अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली धावडा पोलीस बीट जमदार पोलीस सरडे व त्यांचे सहकारी अधिक तपास करीत आहेत. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.